एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही, द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
महाराष्ट्रावर पुन्हा एकदा पावसाचे संकट घोंगावत आहे. रायगड आणि पुणे घाट भागात रेड अलर्ट, तर सहा जिल्ह्यांसह नाशिक, सातारा, कोल्हापूर घाट परिसरात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोकण किनारपट्टीवर उंच लाटांचा इशारा देण्यात आला असून मच्छीमारांना समुद्रात न जाण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मुंबई, रायगड, ठाणे, पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये 3 ते 4 मीटर उंच लाटा उसळणार आहेत. वारे ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगाने वाहण्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. किनाऱ्यावरील नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील जगबुडी, काजळी आणि कोदवली नद्या तसेच रायगडमधील आंबा व सावित्री नद्या धोक्याची पातळी ओलांडून वाहत आहेत. त्यामुळे नद्यांलगतच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. नांदेड जिल्ह्यात SDRF आणि सैन्यदलाचे जवान तैनात असून आतापर्यंत 293 नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले आहे. सांगलीत 471 लोकांना घरातून बाहेर काढून सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले आहे. पालघरच्या वसई येथे पुरात अडकलेल्या 70 नागरिकांची सुटका करण्यात आली आहे. मुंबईत वडाळा चेंबूर दरम्यान मोनोरेल अचानक बंद पडली. राज्य आपत्कालीन कार्य केंद्राच्या समन्वयातून अग्निशमन दलाने तात्काळ कारवाई करून 583 प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढले. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील अंबाडे घाटात दरड कोसळली होती, परंतु प्रशासनाने तातडीने मलबा हटवून वाहतूक सुरळीत केली. विक्रोळी भांडूप भागात संभाव्य भूस्खलनाच्या धोक्यामुळे नागरिकांना SRA इमारतींमध्ये स्थलांतरित करण्यात येत आहे. तर महाराष्ट्रावर सध्या मुसळधार पावसाचं सावट आहे. राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडून नागरिकांना SMS आणि इशारे देण्यात येत आहेत. मात्र पावसाचा जोर कायम राहिल्यास परिस्थिती अधिक बिकट होण्याची शक्यता आहे. नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे आणि अनावश्यक बाहेर पडू नये, असे आवाहन करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारीसाठी, मुंबई.